खमंग व कुरकुरीत अतिशय कमी तेल पिणारे ब्रेड वडे आज आपण रेसिपी बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. ब्रेड रोल तयार करण्यासाठी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हातानेच आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे अशाच पद्धतीने आपण बारीक करून घेऊया. एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकून घेऊया. लगेचच फोडणीमध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट तयार करून घेतली होती, ती 2 चमचे आपण यामध्ये ॲड करायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. ही सगळी जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लगेचच उकडून घेतलेला बटाटा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला बटाट्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हा मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. ब्रेड रोलची स्टफिंग तयार झालेली आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्टफिंग आपलं थंड झालेलं आहे. लगेचच याला शेप देण्यासाठी घेऊया. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पोर्शन आपल्या हातात घ्यायचं आहे. सिलेंडरसारखा त्याला शेप द्यायचा आहे आपल्याला. अशाच पद्धतीने आपल्याला ब्रेड रोलला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचे उरलेले सगळे ब्रेड रोल आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. ब्रेड रोलच्या कोटिंगसाठी आपल्याला इथे ब्रेड लागणार आहे. आता आपण त्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी एकीकडे आपण ब्रेड घेतलेले. आता ब्रेडचे सगळे साईडचे कॉर्नर्स आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यायचे. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ब्रेड पाण्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. बोटांच्या साहाय्याने ब्रेडमधली सगळं पाणी आपल्याला दाबून दाबून काढून घ्यायचं आहे आणि ब्रेडची एकदम पातळ अशी लेअर तयार करून घ्यायची आहे. लगेचच यावरती आपल्याला तयार केलेलं स्टफिंग ठेवून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूनी दाबत दाबत असा आपल्याला ब्रेड रोल तयार करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपलं ब्रेड रोल तयार झालेलं आहे. उरलेले सगळे ब्रेड रोल आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तुम्हाला पुन्हा एक मी दाखवते. एक ब्रेड आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचं आहे आणि बोटांच्या साहाय्याने दाबत दाबत त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. लगेचच त्याच्यावरती तयार केलेलं स्टफिंग टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित दाबत दाबत ब्रेड रोल तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले सगळे ब्रेड रोल तयार करून झालेले आहेत. लगेचच आपण हे फ्राय करायला घेऊया. एकीकडे आपण कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतरच आपल्याला ब्रेड वडे यामध्ये सोडायचे आहेत, नाहीतर आपले ब्रेड वडे जास्त तेल शोषतात. एक एक करून कढईमध्ये मावतील तेवढे ब्रेड वडे आपण एका वेळेला सोडून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे ब्रेड वडे तळून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूनी एकसारखा कलर येऊस्तोवर आपल्याला हे ब्रेड वडे तळून घ्यायचे आहेत. उलटपुलट करून आपल्याला सगळ्या बाजूनी हे ब्रेड वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूनी एकसारखा कलर येईल त्याला. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या ब्रेड वड्यांना. आपले ब्रेड वडे तयार करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या ब्रेड वड्यांना. खमंग व कुरकुरीत असे आपले हे ब्रेड वडे तयार झालेले आहेत. लगेचच आपण हे ब्रेड वडे काढून घेऊया. लगेचच आपल्याला ब्रेड वड्यांची दुसरी बॅच टाकून घ्यायची आहे. त्याआधी आपल्याला पुन्हा तेल आपलं एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला ब्रेड वडे टाकून घ्यायचे. आपली दुसरी बॅच देखील एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. एकसारखा कलर आलेला आहे सगळ्या आपल्या ब्रेड रोलला. आता हे देखील आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. एकदम झटपट असे आपले हे ब्रेड रोल तयार झालेले आहेत. थोडीशी पूर्वतयारी केली की लगेचच एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही. अतिशय खमंग आणि कुरकुरीत असे आपले हे ब्रेड वडे तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही ही शेजवान चटणी, सॉस यासोबत एन्जॉय करू शकता. मुलं ही अतिशय आवडीने खातील. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदम कुरकुरीत असे आपले हे ब्रेड रोल तयार झालेले. तुम्हाला मी एक दाखवते. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले हे वडे तयार झालेले आहेत आणि अजिबात तेल पिलेलं नाहीये आणि एकदम छान अशी आपली ही रेसिपी आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला मी आता हे कट करून दाखवते.
आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल किती क्रिस्पी असे आपले हे ब्रेड वडे तयार झालेले. त्याची स्टफिंगही तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ब्रेड रोल तयार करून पहा.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.